लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतनच्या विद्यार्थिनी या बॉल खेळण्यामध्ये अशा छान रमल्यात. बॉल बाहेर गेलाय. चला चला, ए टाक पटकन. इकडे मुलांचा पण सामना रंगलाय. छान मुलं सुद्धा बॉल खेळतायत आणि एकंदरीतच शाळेमध्ये असं हसण्या खेळण्याचं वातावरण आहे. सकाळच्या वेळामध्ये अभ्यास, थोडा भाषणाचा सराव, त्यानंतर लेखन सराव आणि आता खेळणं मुलांचं सुरू आहे. उत्स्फूर्तपणे मुलं बॉल खेळतायत आणि बॉल असा हा लांब गेलाय. दुर्गाने बॉल टाकलाय आणि आता तो येस बा हा आमच्या अस्मिताने बॉल पकडलाय आणि तो परत एकदा तिने भाग्यलक्ष्मीने पकडलाय. अस्मिताने बॉल टाकलाय. शाबाश, राधिकाने तो बॉल पकडलाय आणि आता श्रुतिका आणि सौम्या आणि अशा पद्धतीने आमची संतोषी मुली खेळण्यामध्ये एकदम गुंग झाल्या आहेत. इकडे मुलांचा पण छान सामना रंगलाय. एकूणच संध्याकाळची वेळ ही मुलांच्या मैदानावर एकदम आनंदाची आणि हे सारं आनंददायी शिक्षण हे रोजच्या रोज असं मुलांचं सुरू आहे.
काय नको बोला, ते युट्यूबचा व्हिडिओ युट्यूबवर जातो व्हिडिओ. अरे बंद कर ना.